जय हिंद, जय महाराष्ट्र. कसे आहे तुम्ही काय? आजचा ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तळेगावला गाडी खाली करायला आलेलो आहे. त्यामुळे आपली गाडी एक जी हे लावलेली आहे काही जी जी खाली झालेली आहे. त्याच्या पलीकडे माझी गाडी खाली खाली करायला चालू आहे. तुम्हाला बाबा मस्त म्हणजे जरा सकाळचे वाजलेत नऊ साडेनऊ. म्हणून बघा दाखवा दाखवा तिकडे बघा आपली गाडी खाली होती, ती अलीकडची गाडी खाली झाली जी बीची. आणि इकडे बघा तिथे मिक्सर भरते सगळे. ते प्लांट असं मोठा आहे ना, एकदम मला मोठा प्लांट आहे इथं. आणि पलीकडे एक प्लांट आहे तिकडं, तिथं रात्रीच्या गाड्या खाली होतात आणि तिथं फक्त इथं रात्रीच्या करत नाही. गाड्या खाली करायला लावलेल्या आहेत. इथं पलीकडे जी बी लावली, त्या जी बी तिकडे पलीकडे काय आमच्या गाड्या सगळ्या तिकडे खाली करायला लावले चालू आहे इकडे बायला. तुम्हाला दाखवतो खाली उतरून एक मिनिट. हा बाबा आपल्या इकडे गाड्या खाली करायला चालू आहे. हे इकडे जी बीचे बलकर लावलेलं आहे खाली, पण झालेलं आहे खाली, काय ताण नाही. आणि इकडे आमच्या दोन सिमेंटच्या उभा आहेत गाड्या हा इकडे दिसल्या का? त्यामुळे आता कसं ताण नाही भावानं घ्यायचा. हा हा गाड्या आपल्याला लगेच खाली होणार, एक तासाच्या आत लय झालं, एक दीड तास लय झालं. आणि सगळ्या दोन गाड्या झाल्या त्या इथं झाली बघा. हां हे लावली जी जी बीची साईडमध्ये. तर आपलं ही गाडी बाकी सजून आलेली आहे. हा का दिसले का तुम्हाला? हां हा हा ताण नाही घ्यायचा, एकच नंबर. कसं आहे भावांनो, एकच वन कसं आहे, ड्रायव्हर म्हणतील तसं आहे, एकच नंबर. हे बघा इकडं ते तिकडे गाडी यायला लागली आणि आणि पलीकडे एक प्लांट आहे बघा बाबांनो, मोठा प्लांट आहे. इथं गाड्या पटापट खाली होतात. काय पलीकडे प्लांटला नाईटलाच गाड्या खाली होतात. त्यामुळे काही ताण घ्यायचं पडतच नाही आपल्याला कधीच.
आणलं तोंड माझं.
काय बघा ड्रायव्हर आहे ते इथं गाड्या त्या इकडे आपल्या गाड्या खाली करायला आल्या, ते बघा कसं उडतं वरनं. हे दुसरी बी लावली गाडी खाली करायला जी जी बीची. हे बघा कशा आहे, नाद ना करायचा काय ओय.